जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चाळीसगाव नगरीचे आणि खेडी खेडगावचे सुपुत्र तेवीस मराठा लाईमधनं आयरे साहेब आज सतरा वर्षे संपन्न करून आपला पुनर्जन्म घेऊन या मायदेशी वापस आलेले आहेत. आयरे साहेबांचा आम्ही सर्व विकास तात्या देवरे, युवामान सैनिक सम्राट गोविंदांना वाघ असतील, आमचे कैलास दादा असतील, आलेले सर्व आजी माजी सगळे सोयरे यांच्या वतीने आयरे साहेबांना आम्ही मुबारक देतो. व आयरे साहेबांनी आयरे कुळाचा खरोखर झेंडा लावला आणि आपलं नाव रोशन केलं. दुसरे बंधू देखील एकशे सात इंजिनियर मधून रिटायर्ड होऊन सध्या मुंबई पोलीस मध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या कामाला आम्ही संपूर्ण सैनिक परिवार, आजी माजी सैनिक, जय जवान ग्रुप, त्रिदल सेना, खानदेश रक्षक ग्रुप यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. भारत माता की जय! जय जवान, जय किसान! वंदे मातरम! वंदे मातरम!